मोबाईल जबरी चोरी करणाऱ्या टोळीकडून अठरा मोबाईल मोटरसायकलसह जेरबंद. नाशिक गुन्हे शाखा युनिट दोनची उत्कृष्ट कामगिरी. दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना परिमंडळ दोन हद्दीतील मालमत्ता चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन करून पेट्रोलिंग कामी रवाना केले असता अधिकारी व अंमलदार हे पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन इसम हे त्यांच्याजवळ असलेले चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी सातपूर राधाकृष्ण नगर येथे येणार आहे. अशी बातमी मिळाल्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, चालक पोलीस हवालदार अतुल पाटील अशांनी सापळा लावून रामनिवास सुंदरलाल निषाद वय अडतीस वर्ष, राहणार कांबेगाव, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, अजय अनिल देवकर वय तीस वर्ष, राहणार जीपी नगर सातपूर, कमानीसमोर बक रोड नाशिक यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस करता त्यांच्याकडून नव्वद हजार रुपये किमतीचे पाच मोबाईल जप्त करण्यात आले. वरील दोन्ही आरोपितांनी सदर मोबाईल हे प्रेम गीते हा चोरी करून आम्हाला विक्री करण्यासाठी देत असायचा याबाबत कबुली दिली. तसेच आरोपी अजय अनिल देवकर यांच्या घर झडतीतून दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे बारा मोबाईल जप्त करण्यात आले. त्यानंतर सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी प्रेम गीते याची माहिती काढून तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्याच राहते घराजवळून ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव प्रेम मिलिंद गीते वय वीस वर्ष, राहणार प्लॉट नंबर अडतीस, रो हाऊस, जय गणेश कॉलनी, श्रमिक नगर, फाशीच्या डोंगराजवळ, सातपूर, नाशिक असे सांगितले. सदर आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल व त्याच्या अंगझडतीत मिळून आलेला मोबाईल असा एकूण पंचेचाळीस पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी प्रेम गीते याने कबुली दिली की सातपूर एमआयडीसी परिसरामध्ये त्याचे साथीदार हर्षल नितीन पाटील व भाऊसाहेब गोसावी अशांनी मिळून नाशिक शहरामध्ये विविध ठिकाणाहून विविध दिवशी मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली. आरोपींनी दिलेल्या कबुलीवरून सातपूर पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणेचा गुन्हा उघड झालाय. सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हर्षल पाटील याचा शोध घेण्याकामी पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, पोलीस हवालदार सुनील आहेर, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, पोलीस अंमलदार तेजस मते अशांनी त्याचा शोध घेतला असता हर्षद पाटील हा I T I signal Satpur Nashik या ठिकाणी मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्यास गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. अशा प्रकारे चार आरोपी अटक करून त्यांच्याकडून अठरा मोबाईल, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण चार लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सातपूर पोलीस ठाणेकडील गुन्हा उघडकीस आणून आरोपितांना पुढील कार्यवाहीसाठी सातपूर पोलीस ठाणे यांचे ताब्यात देण्यात आले आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.